जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. आपण कारलं कडू न होण्यासाठी बऱ्याचशा ट्रिक वापरतो. मी आधी पण एक व्हिडिओ बनवलेला ज्या की माझ्या पप्पा त्या यूज करून कारल्याची भाजी बनवायच्या. पण आज जी ट्रिक मी सांगणार आहे ते माझ्या सासूबाई वापरतात आणि खूप युनिक ट्रिक आहे, ज्याने तुमचं कारलं अजिबात कडू होणार नाहीये, ह्याची मी गॅरंटी तुम्हाला देते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मस्त चमचमीत कारल्याची भाजी बनवूया, तीही बिलकुल कडू न होता. चलो तर मंडळी, सगळ्यात आधी तर कारलं आपल्याला असं बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्हाला गोल कापा करायचा असेल तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी ह्याच्यात हे बघा मीठ टाकून ठेवलेलं पंधरा मिनिटापूर्वी आणि हे बघा छान असं ह्याला पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी आता आपल्याला असं कारलं प्रॉपर चुरून घ्यायचं आहे आणि हे पाणी ना काढून घेऊया आपण. कारल्यामध्ये मीठ टाकून ठेवल्याने छान असं कारल्याला पाणी सुटतं आणि कारल्यामधला कडवटपणा कमी होतो. ही झाली पहिली ट्रिक. अजून एक ट्रिक आहे जी की मी सांगणार आहे ह्या पुढे, जी की माझ्या आई वापरतात आणि खूप छान. त्या दिवशी त्यांनी कारलं केलेलं ना मंडळी, जरा पण कडवट लागलं नाही मला. म्हणून मी त्यांना विचारलं की तुम्ही काय ट्रिक वापरली मला तरी सांगा. मग त्यांनी मला बनवून दाखवलं. तर म्हटलं चला ही रेसिपी खूप छान आहे आणि ट्रिक देखील, तर आपण देखील तुमच्यासोबत शेअर करावी. हे बघा इतकं पाणी निघालं आहे कारल्यामधून कडू. तर आता आपण हे टाकून देऊया पाणी. आणि आता हे जे घेतलंय ना चुरून, हे पण आता दोन तीन पाण्याने छान असं वॉश करून घेऊया आपण. दोन ते तीन पाण्याने असं ना चुरून व्यवस्थित त्याच्यातलं पाणी काढून एका ताटात काढून घेऊया आपण. हे बघा व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचं आहे. मीठ टाकून दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवल्याने काय होतं, त्यातला ना आपोआप पाणी सुटतं आणि आपल्याला चुरायला देखील प्रॉब्लेम होत नाही, इझिली पाणी निघून जातं. हे बघा किती घाण पाणी निघालंय. अजून एका पाण्याने मी वॉश करणार आहे. तर चला मी अजून एक दोन पाण्यात वॉश करून घेते आणि मग भाजीला सुरुवात करूया आपण. तर इथे ना आता कढई छान तापवून घेतली आहे मी. तर आता त्याच्यामध्ये तेल ॲड करूया. तेल मस्त तापू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची आहे आपल्याला. छान तडतडू द्यायची आहे जिरी मोहरी, मस्त खमंग वास सुटतो आपल्या भाजीला तेणेकरून. हे बघा जिरी मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये मी ते तीन ते चार ना ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या ॲड करणार आहे. लसूण देखील मस्त तळू द्यायचं आहे आपल्याला. आणि मंडळी अजून सेकंड ट्रिक, ती म्हणजे आपण कारलं चिरताना बऱ्याचदा काय करतो, राऊंड शेपमध्ये चिरतो ना आणि बिया तशाच राहतात कारल्यामध्ये, त्याच्यामुळे पण कारलं आपलं कडू होतं. सो कारलं चिरताना मधून त्याचे काप करून सगळ्या बिया काढून टाकायच्या, जेणेकरून कारल्याचा कडवटपणा त्याने पण कमी होतो, कारण बियांमुळेच कारलं कडू लागतं जास्त. तर ही झाली सेकंड ट्रिक. अजून तिसरी मेन ट्रिक बाकी आहे. तर इथे मी पाच ते सहा ना चिरून घेतलेल्या मिरच्या ॲड केल्या.
दोन ना कांदे घेतलेत मी इथे, जरा जाडसरच चिरून घेतले. आता कांदा पण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेऊया आपण मस्त. कांदा भरपूर ॲड करायचा आहे आपल्याला. कांद्याच्या गोडव्यामुळे पण आपल्या कारल्याचा कडवटपणा जरासा कमी होतो. मला ही सगळ्याच तयारी आईंनी करून दिलेली आहे. कांदा चिरून दिलाय, कारलं वगैरे सगळं प्रॉपर. तर कांदा पण आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेऊया. तर हे बघा, बघू शकता मस्त असा आपल्या कांद्याला ना तांबूस कलर आलेला आहे. जास्त पण करपवायचा नाहीये आपल्याला. आणि इथे मी अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय, तो ॲड करतेय. मी ह्याच्यामध्ये मिरचीचा वापर केलाय, तुम्हाला हवं असेल तर मिरची स्किप करून मसाल्याचा वापर केला तरी देखील चालेल. आता टोमॅटो पण निथळू द्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये मी मीठ ॲड करते जेणेकरून भाज्या पटकन शिजतात. हळद टाकायची आहे थोडी, मिक्स करून घेऊया. आणि आता हे कारलं टाकूया त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला वाटत असेल हे कारलं मी ना जसं की चुरून घेतलंय ना तसंच ॲड केलंय, पण तसं नाहीये. ही <coughs> ही ना एक सिक्रेट आहे, ते म्हणजे मी कारलं चुरून घेतलं ना त्यानंतर मी थोडंसं तेल टाकून कारलं भाजून घेतलेलं त्याच्यामध्ये दोन ते तीन मिनटं. त्याच्यामुळे आपल्या कारल्याचा कडवटपणा पूर्णपणे नष्ट होतो. आणि मग आता मी ह्या भाजीमध्ये ते टाकलंय. सो चला आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊया. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आपल्याला इथे. मध्ये मध्ये झाकण काढून मिक्स करून घ्यायचं ना, तर खाली भाजी चिटकते. हे बघा, बघू शकता मस्त दिसती एकदम भाजी. आता आपलं कारलं शिजत आलंय ना, तर त्याच्यामध्ये मी अजून एक इन्ग्रेडियंट ॲड करणार आहे, जे की आहे आपलं शेंगदाण्याचं कूट. जास्त पण ॲड करायचं नाहीये, फक्त अर्धा चमचा. व्यवस्थित मिक्स करून परत झाकण ठेवून शिजवून घेऊया पाच मिनिटं. तर छान असं आपलं कारलं शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि सर्विंग बाउलमध्ये काढूया. आहा, मस्त सुगंध सुटलाय घरभर. आणि आज ज्या मी ट्रिक सांगितल्या ना गाईज, त्या नक्की ट्राय करून बघा, अजिबात कारलं कडू होत नाही. ही ट्रिक ॲक्च्युली मला पण माहिती नव्हती, पण त्या दिवशी आईनी बनवली आणि मला पण दाखवली, तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी, उपयोगी पडेल.
नक्की ट्राय करून बघा, अजिबात कारलं कडू होणार नाही तुमचं. आणि किती अप्रतिम दिसतंय बघा ना. जे नाही खाणार ना कारलं ते देखील आवडीने खातील आणि कळणार पण नाही त्यांना अजिबात. आपलं कारलं रेडी आहे, तेही बिलकुल कडू नाही आहे. ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. ह्या पद्धतीने करून बघा. छान असं कारलं चिरलं ना की तेलात दोन तीन थेंब तेलाचे टाकायचे, त्याच्यात परतून घ्यायचं, दोन तीन मिनटं फक्त परतून घ्यायचं असं, जेणेकरून कारलं आपलं कडू होणार नाही. आणि आधी तर मी ट्रिक सांगितलेतच तुम्हाला तीन चार, तर त्या वापरून बघा, कारलं अजिबात कडू होणार नाही आणि चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.